नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगली इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर आता लवकरच आपल्या सगळ्यांना माहीत आहे की दत्तजयंतीचा सप्ताह हा सुरू होणार आहे. तर यंदा 2025मध्ये दत्तजयंती जी आहे तर ती कधी आहे? तर दत्तजयंती ही 4 डिसेंबर 2025, वार आहे गुरुवार, या दिवशी आहे. तर आता व्हिडिओ लवकर करण्याचं एकच कारण आहे की आपल्याला सगळ्यांना स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची सेवा ही करायची आहे 21 दिवसांची. तर या संदर्भातच आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर कृपया तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, अतिशय सुंदर आणि महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्हाला सांगते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, कमेंट करा. वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता ज्या मी सेवा तुम्हाला आज सांगणार आहे तर त्या सेवा आपण दरवर्षी करत असतो. आता जे रेग्युलर जे आहेत माझे सबस्क्रायबर, जे स्वामी भक्त आहेत, जे माझे व्हिडिओ पाहतात त्यांना माहीत आहे आपण दरवर्षी या सेवा करत असतो. पण जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती नाही आहे, तर कृपया तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्याला अशा कोणत्या सेवा करायच्या असतात स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या. तर अतिशय खूप प्रभावी सेवा आहेत. बघा, आता दत्त जयंती आहे तर आपण करणार आहोत, परत स्वामी प्रकट दिन आलं, स्वामी पुण्यतिथी आली, तर असे आपण आले ना सण तर आपण करत असतो. कारण हे जे सण असतात, स्वामी पुण्यतिथी, स्वामी प्रकट दिन, परत दत्त जयंती, ते दिवाळीपेक्षा काही मोठे नसतात आपल्यासाठी. दिवाळीसारखेच हे सण असतात आपल्यासाठी, स्वामी भक्तांसाठी, दत्तभक्तांसाठी. सेवा कोणत्या आहेत आणि कोणतं आपल्याला पारायण करायचं आहे, काय कसं करायचं आहे आणि नियम काय आहेत, संकल्प करायचा का, तर ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता सर्वात महत्त्वाचं आपल्याला अशी सेवा कोणती करायची आहे, तर बघा आपल्याला स्वामी चरित्र सारामृत त्या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे. 21 पारायण आपल्याला करायचं आहे. लक्षात घ्या की आता जे स्वामी भक्त करतात त्यांना माहीत आहे की पूर्ण एक वर्षामध्ये बघा आपण जर स्वामी चरित्र सारामृत त्या ग्रंथाचं आपण जर 108 पारायण केलं तर आपल्या जीवनामध्ये काही अडथळे, संकट हे राहत नाही. स्वतः स्वामी महाराज आपल्याला त्या संकटातून तारून नेतात. पण आता काही कारणास्तव कसं आपल्याला शक्य होत नाही, 108 पारायण आपलं होतं, कधी नाही होत पूर्ण वर्षभरामध्ये. आता स्वामी महाराजांची कोणती सेवा करायची ते सांगते. तर बघा, हा आहे ग्रंथ स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ. तर या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे. अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाचा हा ग्रंथ आहे, खूप प्रभावी आहे. आणि हा ग्रंथ आपल्याला माहिती आहे की या ग्रंथामध्ये आपल्या स्वामी महाराजांचा आत्मा आहे. आणि जी व्यक्ती या ग्रंथाचं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करते, पठण करते ना, तर त्याच्या आयुष्यामधली सगळी संकटं, सगळी अडथळे हे स्वामी महाराज तारून नेतात. त्यांना किती त्यांच्या आयुष्यामध्ये संकट आली, दुःख आली, तरी त्या दुःखाची काही झळ लागत नाही, कारण स्वामी महाराज त्यांना संकटातून, त्या दुःखातून तारून नेतात. आता बरेच जण असे असतात की स्वामी सेवा करतात तरी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप संकटे असतात, दुःख असतात, काही ना काही एक झालं का एक दुसरा प्रॉब्लेम होतच राहतो, काही सॉल्व्ह होत नाही प्रॉब्लेम. त्यावेळेस आपण कोणाला दोष देतो? आपण देवांना, स्वामींना, आपले जे गुरु असतात त्यांना आपण दोष देतो. पण बघा त्यावेळेस त्यांची चुकी नसते, आपली चुकी असते. कारण आपण आपल्या काहीतरी मागच्या जन्माचं कर्माची फळं आपण भोगत असतो, असं असतं. पण महाराजांच्या सेवेमध्ये बघा एवढी ताकद आहे ना, खूप प्रचंड अशी ताकद आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही जर सेवा करत नसाल स्वामी महाराजांची अजून, तर सेवा करायला सुरुवात करा. लवकरात लवकर तुम्हाला त्या गोष्टी बघा अनुभवायला मिळतील. तर आपल्याला आहे ना आपल्या कर्मानुसार फळ हे मिळत असतं. तर तुम्ही जसं कर्म कराल तसं तुम्हाला फळ मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगते बघा, तुम्ही जर करत नसाल सेवा तर करायला सुरुवात करा. बघा तुम्ही नवीन आहात, तुम्हाला माहिती नाही आहे, तुम्हाला स्वामी सेवा नवीन सुरुवात करायची आहे, तर बघा ही सुवर्ण संधी आहे. त्यामुळे सांगते, आता दत्तजयंतीसुद्धा लवकर सप्ताह चालू होणार आहे दत्तजयंतीचा. तर हे जे दिवस आहेत त्या दिवसापासून सेवा करायला सुरुवात करा, सगळं काही चांगलं होईल तुमच्या आयुष्यामध्ये. तर तुम्ही खूप स्वामी सेवा करताय तरी तुम्हाला बघा काही म्हणजे अनुभव येत नाही, प्रचिती येत नाही. तर एकदा मी तुम्हाला सांगते की तुम्ही तुमची वास्तूही तपासून घ्या. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरामध्ये गोष्टी आहेत का ते तुम्ही चेक करून घ्या एकदा, आणि मग तुम्हाला समजेल की आपली चूक आहे का परमेश्वराची चूक आहे. कारण कसं होतं ना की बरेच जण असे असतात, खूप सेवा करतात तरी त्यांना प्रचिती येत नाही, अनुभव येत नाही. पण कसं असतं, आपली वास्तूसुद्धा तितकीच व्यवस्थित असावी लागते आणि त्यानुसारच आपण सेवासुद्धा मग करू शकतो, असं असतं. सुद्धा वास्तू घर आपलं व्यवस्थित असणं महत्त्वाचं आहे. तर आता बघा, तुम्हाला 21 दिवस अशी सेवा करायची, 21 पारायण करायचं आहे या ग्रंथाचं, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण तुम्ही केलं नसेल कधी तर करून बघा आणि अनुभव घ्या. फक्त प्रामाणिक करा, निस्वार्थीपणे सेवा करा, बघा अनुभव हा येतोच. तर तुम्हाला 21 पारायण करायचं आहे या ग्रंथाचं, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं 21 पारायण करायचं आहे. ते कधीपासून करायचे ते सांगते बघा. 13 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबरपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची. आता समजा तुम्ही जेव्हा माझा व्हिडिओ बघाल तेव्हापासून सुरुवात करा. असं नाही की बघा आता तुम्ही विचार कराल की 13 तारीख तर गेली, आता आज 14 आली, 15 आली, 16 आली आणि आज मी या ताईंचा 16 तारखेला व्हिडिओ बघितला, मी या ताईंचा 17 तारखेला व्हिडिओ बघितला, मग आता काय करू, सेवा करू का नको करू? बघा असं काही विचार करायचा नाही. सेवा ही करायची, किती दिवस तुम्ही सेवा करा पण ती प्रामाणिक करा. आणि बघा ही सेवा करताना आपल्याला संकल्प करायचा आहे का ते सुद्धा मी सांगते. तर ही सेवा आपल्याला संकल्पयुक्तच करायची आहे. फक्त आपण अखंड हा शब्द आपण बोलायचा नाही आहे. आता संकल्प कसा करायचा आहे या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही व्हिडिओ एकदा चेक करून घ्या. संकल्प कसा करायचा असतो त्या संदर्भात सुद्धा बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की ताई संकल्प एकदा सोडायचा असतो का, पहिल्यांदा सोडायचा असतो का, परत शेवटला सोडायचा असतो. तर बघा तुम्ही एकदा व्हिडिओ चेक करून घ्या, मी वाटलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देते. संकल्प कसा करायचा असतो आणि संकल्प म्हणजे काय तर या संदर्भात संपूर्ण माहिती आहे. आणि बघा हा ग्रंथ पठण करायला किती वेळ लागतो, तर हा ग्रंथ पठण करायला आपल्याला फक्त 2 तास लागतो. दिवसातनं 2 तास तुम्ही नाही काढू शकत का सांगा बरं मला. तुम्ही असं नाही की हा ग्रंथ कधी पठण करायचा, सकाळीच करायचा का रात्री करायचा का संध्याकाळी करायचा का दुपारी करायचा, बघा तुमच्या याच्यानुसार. स्वामी महाराजांची सेवा करायला कोणत्याही वेळेचं बंधन नसतं, आपल्याला माहिती आहे. ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळेस त्याचे नियम अटी भरपूर असतात. आता दत्त जयंतीनिमित्त आपल्याला गुरुचरित्र पारायण हे चालू करायचं आहे, सुरुवात करायची आहे, त्या संदर्भात सुद्धा व्हिडिओ येतील लवकरच. आणि बघा, ज्यांना शक्य होणार नाही गुरुचरित्र पारायण त्यांनी काय करावं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, पण ते आता नाही, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. तर आज मी तुम्हाला फक्त या ग्रंथाचं सांगते की स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत आणि 1 ते 21 अध्याय आपल्याला हे पठण करायचे पूर्ण. त्यावेळेस आपला एक पारायण म्हणजे एक पाठ होतो, एक पाठ म्हणजे एक पारायण. आता काय करण्यास वाटतं एक पाठ म्हणजे एक अध्याय का, तर असं नाही. पूर्ण हा ग्रंथ आपण ज्यावेळेस पठण करतो त्यावेळेस आपलं एक पारायण होतं. असं तुम्हाला 21 दिवस 21 वेळा हे पूर्ण हा ग्रंथ आहे तो पठण करायचा आहे, तेव्हा तुमचं 21 पारायण पूर्ण होतील. आणि आता सर्वात महत्त्वाचं, आपला मासिक धर्मामध्येच जर आला तर काय करायचं बघा. 21 दिवस तुम्ही सेवा सुरू केली आहे, पारायण चालू केलेलं आहे आणि आता समजा तुम्ही 4 दिवस पारायण केलं आणि 5व्या दिवशी तुम्हाला मध्येच प्रॉब्लेम आला तर काय करायचं, तर हे जे 4-5 दिवस असतात, 5 दिवस पूर्ण पकडायचे, 5 दिवस पूर्ण स्किप करायचे आणि त्याच्यानंतर पुढे कंटिन्यू सुरुवात करायची. आता 4 पारायण झालं ना तर 5वं पारायण आपण मासिक धर्माचं आपलं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्याच्यानंतर आपण पुढे ते कंटिन्यू करायचं, असं करायचं आहे, काही हरकत नाही. तर बघा, तुमचं असं नाही की 21च झाले पाहिजे, तुमच्याकडनं जेवढे होतील पारायण तेवढे करा. फक्त तुम्हाला सांगते, संकल्प करताना अखंड हा शब्द आपण बोलायचा नाही आहे. ज्यावेळेस आपण संकल्प करतो, आपण जर अखंड शब्द बोललो, स्वामी महाराज मी तुमची अखंड सेवा करते, तर तसं आपल्याला तेवढं प्रामाणिकसुद्धा राहावं लागतं. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तर आता तुम्हाला समजलं असेल की या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे, 21 पारायण करायचे आहेत. आणि बघा तुम्हाला सांगते, 21 पारायण जरी झाले नाही काही हरकत नाही, तुमचे 16 पारायण होऊ द्या, 16 दिवस होऊ द्या, 11 होऊ द्या, 11 पारायण 11 दिवस होऊ द्या तरी चालेल, पण करा, ते महत्त्वाचं आहे. कारण बघा, हीच अशी सुवर्ण संधी आहे दत्तजयंतीनिमित्त विशेष आपल्याला अशी सेवा करायची आहे सुंदर, तर नक्की तुम्ही करा, कंटाळ करू नका, आळस करू नका. आणि आता दुसरी सेवा अशी आहे ती म्हणजे नामस्मरण. स्वामी महाराजांचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. आपण 11 माळी जप करतो ना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, हे षटक्षरी मंत्राची आपल्याला माळ जपायची आहे. 11 माळी 21 दिवस जपायचे आहेत. आणि जरी 11 माळी जप झाला नाही, निदान तुम्ही 5 करा, 3 करा, 1च करा, पण करा, ते सांगते मी तुम्हाला. कारण सेवेमध्ये खूप ताकद आहे. कारण आपण जी काही सेवा करतो ना, छोटी मोठी आपण जी काही सेवा करतो त्या सेवेमध्ये खूप अशी प्रचंड ताकद आहे. आपल्याला ती दिसत नाही, पण त्याची एनर्जी आपल्याला मिळते. त्यामुळेच बघा आपल्याला असं एक पॉझिटिव्ह वाटतं. आपल्या घरामध्ये नकारात्मकता राहत नाही, निगेटिव्हिटी राहत नाही काहीच. आपलं घरसुद्धा, पूर्ण कुटुंब आपलं आपल्या सेवेमुळे पॉझिटिव्ह होतं, पॉझिटिव्ह वातावरण हे निर्माण होतं आपल्या फक्त एका सेवेमुळे. त्यामुळे बघा आपल्याला शक्यतो आपल्याला जेवढं करता येईल सेवा तेवढं आपण करायचं आहे. आपल्या सेवेचा बँक बॅलेन्स हा वाढवायचा आहे आपल्याला, आणि कारण तोच आपल्या संकटाच्या वेळेस कामी येत असतो. आणि आता तिसरी सेवा अशी आहे ती म्हणजे tarak mantra. सगळ्या स्वामी भक्तांचा आवडीचा मंत्र tarak mantra, अतिशय प्रचंड आपल्याला असा बळ देणारा, ताकद देणारा, आपला आजारपण दूर करणारा असा आहे हा मंत्र tarak mantra. तर दररोज हा मंत्र तुम्हाला 21 वेळा बोलायचा आहे. 21 दिवस 21 वेळा, लक्षात घ्या. आणि जरी 21 वेळा तुम्हाला नाही शक्य ना बोलायला तर फक्त तुम्ही 16 वेळा बोला किंवा 11 वेळा किंवा 9 वेळा किंवा 5 वेळा किंवा 3दा जरी बोलले तरी चालेल. आणि जरी 3दा जरी जमला नाही फक्त एकदा बोला. आता मी तर माझी जी नित्यसेवा असते ना त्याच्यामध्ये मी दररोज बोलते tarak mantra, तर तुम्ही बोलत नसाल तर बोलायला सुरुवात करा. tarak mantra. tarak mantra कोणताही तुम्हाला माहीत आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. असा आहे tarak mantra. म्हणजे एवढाच नाही, अजून पण पुढे आहे. तर हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे आणि हा कसा बोलायचा असतो आपल्याला माहिती आहे. जेव्हा वाटेल tarak mantra, जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही बोलू शकता. आणि नामस्मरणसुद्धा तुम्हाला मी सांगितलं, श्री स्वामी समर्थ नामस्मरण करायचे, ते सुद्धा तुमच्या वेळेनुसार करू शकता. असं नाही की सकाळीच करायचं का संध्याकाळीच करायचं का दुपारीच करायचं. बघा अगदी रात्री 12 वाजतासुद्धा करायचं नाही, म्हणजे 10पर्यंतच करायचं रात्री, पण तुमच्या वेळेनुसार करा. फक्त दुपारी 12 ते 12:30 सेवा करायची नाही आपल्या स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची. आणि सर्वात महत्त्वाचं बघा, तुम्हाला अजून एक माळ जप करायची आहे, म्हणजे 11 माळी जप करायचा आहे. कोणत्या मंत्राची? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त महाराजांचा मंत्र आहे. तर तुम्हाला या मंत्राची माळ जपायची. आपण त्याच्यासोबत तुम्ही दत्तबावणीसुद्धा पठण करू शकता. आता तुम्हाला या ग्रंथाचं सांगते, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं नियम काय आहेत, अटी काय आहेत. बघा मासिक धर्मामध्ये तुम्हाला मी सांगितलं ते दिवस असतात आपले, 4-5 दिवस स्किप करायचे आणि पुढे कंटिन्यू आपण सेवा सगळी करायची. जी तुम्ही सेवा 21 दिवस करणार आहात ती तुम्हाला असं नाही की मी सांगितलं म्हणजे तेवढंच करायचं. बा तुमच्याकडं अजून सेवा असतील, अजून तुम्हाला काही करायचं असेल वेगळं तरी तुम्ही ते सुद्धा सेवा करू शकता. तुमच्याकडनं जर होणार असेल तर तुम्ही अर्थात करू शकता. कारण आता कसं आपल्याला या सेवा करून आपल्याला गुरुचरित्र पारायणसुद्धाही करायचं आहे, त्यामुळं सांगते. तर आता स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे नियम अटी काय आहेत बघा. नियम अटी काहीच नाही आहे, पण आपण संकल्पयुक्त सेवा करणार आहोत तर आपल्याला बघा ब्रह्मचर्य पाळायची की नाही हे तुमच्या वे. तुमची अशी एखादी जर इच्छा असेल तर तुम्ही ब्रह्मचर्य पाळा. कारण ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायण करतो त्याचे कडक नियम असतात, आपल्याला ब्रह्मचर्य ही करावीच लागते, बरोबर, पाळावीच लागते, ब्रह्मचर्य आपल्याला पाळावी लागते. पण ज्यावेळेस स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं आपण पारायण करतो त्यावेळेस जरी ब्रह्मचर्य पाळली नाही तरी चालेल, पण शेवटी तुमच्या इच्छा आहे. तुम्हाला जर पाळायचं असेल तर अतिशय उत्तम आहे, नसेल तर काही हरकत नाही. फक्त तुम्हाला सांगते, परान्न वर्ज्य करायचं आहे.
परान्न कोणाच्या घरी खायचं प्यायचं नाही. आपली सेवा चालू आहे, आपलं पारायण चालू आहे आणि त्यामुळं आपल्याला शक्यतो कोणाच्या घरी खायचं प्यायचं नाही, परान्न वर्ज्य करायचं, हे लक्षात ठेवायचं. आणि आता तिसरी गोष्ट, सर्वात महत्त्वाचा नियम, मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. मांसाहार करायचा नाही आपल्याला. सेवा चालू आहे, आपलं पारायण चालू आहे, घरामध्ये जर कोणाला खायचं असेल तर तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता, फक्त तुम्ही खाऊ नका. जी व्यक्ती सेवा करणार आहे, बघा स्त्री पुरुष मुलगा मुलगी कोणी सेवा करणार आहे, जी व्यक्ती सेवा करणार आहे तिने खायचं नाही आहे. परत तुम्ही बोलाल की ताई मी 21 पारायणसुद्धा केले, गुरुचरित्र पारायण केलं, सगळं केलं, तरी मला दत्तजयंतीच्या सगळ्या मी सेवा केल्या, तरी मला अनुभव आला नाही, माझी इच्छा पूर्ण झाली नाही. कारण हे कारण असतं, कारण आपण कुठेतरी चुकीचं वागतो. त्यामुळे तुम्हाला सांगते, जी व्यक्ती सेवा करणार आहे त्या व्यक्तीने तरी खायचं नाही आहे. तर मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचं आहे 21 दिवस, दत्तजयंतीपर्यंत तुम्हाला मांसाहार पूर्ण वर्ज्य करायचा आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला दत्तजयंतीनिमित्त अशा कोणत्या विशेष सेवा करायच्या आहेत. आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र कोणीही विसरू नका, कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपले स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.